शेतकऱ्यांच्या प्रश्नावर गोंदिया भंडाऱ्याचे Congress चे खासदार पडोळे यांनी मोदींना धमकीवजा इशारा दिलाय. शेतकऱ्यांना 1 लाख रुपये भरपाई द्या, पीक विम्याचे 18 रुपये मिळतात, यानं काय होणार आहे? धोरणं बदलवली नाही तर यावेळी शेतकरी आत्महत्या करणार नाही तर पंतप्रधानांना उडवून देऊ, अशी धमकीच पडोळेंनी दिली आहे.
आज अवकाळी पावसामुळे जो नुकसान झाला आहे, बांध्यातील जो धान उभा आहे तो सुद्धा पाण्याखाली येऊन त्याला कोंब फुटलेले आहे. पीक विमा 18 रुपये भेटले साहेब, 18 रुपयांना काय होते पीक विमामध्ये साहेब? धोरण चेंज करा ना साहेब, आम्ही तर तयार आहोत तुमच्यासाठी. यावेळेस शेतकरी आत्महत्या करणार आहे साहेब, तुम्ही समजा आम्हाला 1 लाख रुपये आमच्या शेतकऱ्याला तुम्ही नाही दिला नाही, आमच्या शेतकऱ्यांचा हक्क दिला नाही साहेब, तर यावेळेस आम्ही आत्महत्या करणार नाही. यावेळेस आम्ही उडवून देऊ साहेब, तुम्हाला उडवून देऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.